राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीमधील सोयाबीनच्या आजच्या दिवशी बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाला असून वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला आज सर्वाधिक सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात मोठी वाढ झाल्याचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येते. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, अकोला बाजार समिती असेल, लातूर सोयाबीन मार्केट असेल, मेहकर असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, वर्धा असेल, नागपूर असेल अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी बघणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो, एकोणावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे वाशिम, आवक झाली बघा दोन हजार शंभर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पंधरा रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे जालना, आवक झाली बघा चार हजार सहाशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो आज जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे तारीख लातूर, आवक झाली बघा अकरा हजार नऊशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार ऐंशी रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो आज लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो पहा, पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक दर बघा तीन हजार सहाशे चार क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो आज अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो बघा, यापुढील बाजार समिती आहे चिखली, आवक दर बघा एक हजार आठशे नव्वद क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतो तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज चिखली सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे उमरेड, आवक दर बघा एक हजार पन्नास क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतो या ठिकाणी तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज उमरेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी जिंतूर, आवक दर बघा तीनशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो आज जिंतूर सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला दर ह्या आता कडाडले आहेत. पुढील बाजार समिती आहे कळंब, आवक दर बघा आठशे पाच क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज कळंब मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. या सोयाबीनच्या बाजारभावात मोठी वाढ झाल्याचे चित्र त्या ठिकाणी दिसून येते. पुढील बाजार समिती मंगळूर पीर, आवक दर बघा एकवीसशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मंगरूळ पीरमध्ये देखील सोयाबीन बाजारभाव हे कडाडले आहेत. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक दर बघा फक्त शंभर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल.